तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके तसेच बैलगाडा क्षेत्रातील एक नामवंत तसेच अनुभवी जॅकी म्हणून ज्यांची ओळख आहे असे सप्त हिंद केसरी विठ्ठलनाना बुतकर यांनी थोड्याच दिवसापूर्वी एक नवीन खरेदी केली होती. त्या नंदीचे नाव नाचा असे होते, परंतु नानांनी आपल्या गोठ्यावर आल्यावर त्याचे नाव नागे असे ठेवले. हिंदकेसरी सर्जा नानांच्या दावणीतून गेल्यावर नानांकडे एक चांगला पळणारा नंदी नसल्यामुळे नानांनी हा निर्णय घेतला होता. उजवी खांदी जबरदस्त असा पळ असलेल्या या नाग्या बैलाने पहिल्याच बिनजोडमध्ये विजयाचा गुलाल मिळवत नानांची खरेदी सार्थक केली. परंतु मंडळी, नानांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये असे सांगितले आहे की ते लवकरच आता सगळ्या टॉपच्या नंदींना तोडीस तोड अशी एक नवीन आणि विक्रमी खरेदी करणार आहेत. विठ्ठल नानांना या क्षेत्रातील खूप मोठा अनुभव असल्याने त्यांच्या हातून यापूर्वी अनेक चांगले नंदी घडून गेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या अनुभवातून ते नक्कीच एक चांगल्या पळाचा तसेच टॉपचाच नंदी खरेदी करतील यात काहीच शंका नाही. नानांचं नाव वरती आलं की रणजित निंबाळकर सरांचं नावही आपोआप वर येणार हेही तेवढंच खरं. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.